मी आदिवासी समाजाची एक विधवा महिला आहे. मी शेतच्या वाडीमध्ये राहून शेतचं काम करून मुलांचं शिक्षण व पोट भरते. आजपर्यंत माझ्या घरात लाईट नाही. आज आपल्या भारत देशाला स्वतंत्र होऊन 77 वर्ष उलटले, तरी पण माझ्या घरात आज लाईट पोचली नाही.
स्वातंत्र्याला 77 वर्ष पूर्ण झाली, पण आजही एका विधवा महिलेला तिच्या घरात वीज मिळत नाही. ही वस्तुस्थिती समाजाला अर्थमुख करणारी आहे. वसई परिसरातील ही महिला दुसऱ्याच्या वाडीत रोजंदारी करून आपलं पोट भरते आणि त्याच मेहनतीच्या पैशातून आपल्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारीही ती एकटीच पार पाडते. पण दुर्दैव हे की तिच्या घरात आजही अंधारच आहे. वारंवार अर्ज करून सुद्धा महावितरणाकडून वीज मिळाली नाही. याआधी तिने उपोषण केलं होतं, त्यावेळी वीज मीटर मंजूर झाला, पण वीज मात्र घरापर्यंत आलीच नाही. तिच्या म्हणण्यानुसार काही ख्रिश्चन समाजातील लोक वीज मिळवण्यात अडथळा करत आहेत. या अन्यायाविरोधात ती उद्या आदिवासी दिनाच्या दिवशी वसई तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे आणि तिचं ठाम मत आहे की वीज मिळेपर्यंत ती उठणार नाही.
मी पिंकी कानन. मी आदिवासी समाजाची एक विधवा महिला आहे. मी गेल्या किती वर्ष शेतच्या वाडीमध्ये राहते व शेतचं काम करते. मी शेतच्या वाडीमध्ये राहून शेतचं काम करून मुलांचं शिक्षण व पोट भरते. आजपर्यंत माझ्या घरात लाईट नाही. आज आपल्या भारत देशाला स्वतंत्र होऊन 77 वर्ष उलटले, तरी पण माझ्या घरात आज लाईट पोचली नाही. मला लाईट मिळावी म्हणून मागे मी लाईटवाल्यांच्या ऑफिसवर जाऊन उपोषण केलं होतं. मला मीटर मंजूर झालं, परंतु गावातली लोकं, ख्रिश्चन लोकं, ख्रिश्चन समाजाची लोकं मला लाईट लावून देत नाही. म्हणून मी उद्या आदिवासी दिनाच्या दिवशी म्हणून मी तहसीलदाराच्या ऑफिसजवळ म्हणून मी उद्या उपासनाला बसणार आहे. आणि उद्या माझं जरी बरं वाईट झालं तर याला जबाबदार शासन आणि प्रशासन जबाबदार असणार आहेत.
या प्रकरणी न्यूज पोलीस रिपोर्टरने वसई तहसीलदार अविनाश कोष्टी आणि भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाचे वसई तालुका सचिव शेरू वाघ यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली ते तुम्ही ऐका.
हॅलो.
सर ऐका ना, त्या लेडीजशी माझं बोलणं झालं तर त्या बोलतात, त्या पिंकी नावाच्या महिलेशी, त्या बोलतात आहेत का मला महावितरणाने मीटर दिलेलं आहे, पण काहीतरी ख्रिश्चन धर्माचे काही लोक आहेत ते जागा देत नाहीयेत मला मीटर लावण्यासाठी, जागेचा प्रॉब्लेम आहे.
कोणाशी? हां. मग आता? हां.
मग जागा म्हटलं तर तुमचं येतं ना तहसील कार्यालय.
हो का?
हां, मग तुम्ही काय करणार आहेत आता मग?
बघू आता उद्या गेल्यावरतीच समजेल मला तिथे काय अडचण
हां, तुमच्याकडे काहीच नाही आलेलं का ह्या संदर्भात?
आहे. मी नव्हतो ऑफिसला 4-5 दिवस. ते लोक येऊन परस्पर देऊन गेले तिथे.
हां.
त्यांना मीटर ते एक जण आला होता चर्चा करायला, मीटर दिलाय पण वायर तिथे टाकलेलं नाही आहे.
हां.
आता वायर पण मीटरवाल्यांचंच काम आहे ना. माझं ऐका, तिच्या आजूबाजूला तर मीटर असणार आहेत ना. मग MSCB वाल्याने जो तिच्या घराच्या जवळ पोल असेल तिथनं वायर खेचून तिला द्यायची आहे का तिच्यासाठी सेपरेट एखाद किलोमीटर लांबून वायर आणून द्यायची आहे का?
हां. हां. नाही.
हां, मग ते जरा आपण विचारून घ्या त्याच महिलेला, नाही तर उद्या या, मी बघतो समोरासमोर काय असेल ते.
हां.
हां, उद्या येणारच आहे तर ते आल्यावरती बघू मग.
ओके. पण हां. ठीक आहे, चालेल. मग तिला भेटेल ना उद्या आल्यानंतर बोलणं होईल ना?
हां हां, माझं तर होणारच आहे, कारण सुट्टी आहे तिच्यासाठीच आम्ही जाणार उद्या ऑफिसला.
हॅलो.
हॅलो.
जे आमरण उपोषण उद्या होणार आहे तहसील कार्यालयावरती, ज्या पिंकी नामक महिला आहेत, तर आत्ताच आम्ही तहसीलदार आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे. ते बोललेले आहेत का उद्या त्या महिला आल्यानंतर जे प्रकरण आहे ते आम्ही सॉल्व्ह करणार आहेत. मग तुमची ह्याबद्दल प्रतिक्रिया काय असणार आहे?
कसं आहे की आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष उलटली आणि आजपर्यंत जर एखाद्या विधवा आदिवासी महिलेच्या घरात लाईट गेली नसेल, जर उजेड पडला नसेल तिच्या घरात, तर तिची दोन लहान लहान मुलं आहेत आणि ती शिक्षण घेतात. मुलांच्या शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात अडथळा येत आहे. म्हणजे आम्हाला जेव्हा असा प्रकार आमच्यासमोर येते तेव्हा आम्हाला बाबासाहेबांनी केलेला संघर्ष त्यावेळी की लाईटीविना अंधारात अभ्यास केला वगैरे, ते सगळं प्रकार आठवण येतो. तर आम्हाला असं वाटतं की स्वातंत्र्याचं किरण प्रत्येक गरिबाच्या झोपडीत अजूनपर्यंत पोचलेलं नाही, फक्त मुठभर भांडवलदारांपर्यंतच स्वातंत्र्य पोचलंय. म्हणून आम्ही त्या महिलेला पाठिंबा जाहीर केला आहे आणि उद्या 9 ऑगस्ट आहे, जागतिक आदिवासी दिनादिवशी ती बाई उपोषणाला बसते आणि तिच्यासोबत आम्ही आमच्या संपूर्ण संघटनेची पक्षाची ताकद तिच्यासोबत आम्ही उतरवणार आहोत आणि उद्याला वसई तहसीलदार कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि जोवर त्या बाईच्या घरात प्रकाश जात नाही, जोवर उजेड होत नाही, अंधार दूर होत नाही, तोवर आम्ही तिथून उठणार नाही.
जे अविनाश सर आहेत त्यांच्याशी आम्ही बोलणं झालं तर ते बोलतात आहेत मीटरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. मग नक्की प्रॉब्लेम काय आहे? जर मीटर भेटत असेल तर मग मीटर लावून का भेटत नाहीये?
आमच्या माहितीस्तव त्या महिलेने, ती महिला एका शावकाराच्या वाडीमध्ये म्हणजे शेठच्या वाडीमध्ये, बिगर आदिवासी शेठ आहे, 150 वर्षापासून ती राहते आणि कमी मजुरीमध्ये त्या शेठकडे मजुरी करते आणि ती तिचे दोन मुलं आणि तिची सासू, विधवा सासू वगैरे ती पोसते, नवरा तिचा नाही मिळत. आता त्या बाईच्या घरामध्ये लाईट जर दिलं, घरपट्टी दिली, तर हळूहळू ती कुल कायद्यानुसार तिथे ती कायमस्वरूपी परमनंट होऊन जाईल. म्हणून काही बिगर आदिवासी आणि भांडवलदार लोक तिला तिथून हटवण्याचा प्रयत्न करतायत. तर ती हटणार कशी? तर जर तिला MSCB metre नाही दिलं, तिला पाणी नाही दिला, मध्ये मॅडम तुम्ही कोष्टी साहेबांना, तहसीलदारांना विचारा हवं तर, आमच्याकडे लेखी पुरावे आहेत की समोरच्या लोकांनी त्या बाईचा रस्ता बंद केला होता, तेव्हा आम्ही आमच्या लेटर पॅडवर तहसीलदारांना पत्र दिलं आणि तहसीलदार साहेबांनी तात्काळ तो रस्ता मोकळा करून दिला. परंतु रस्ता जर एखाद्या आदिवासी समाजाचा बंद केला जातो तर पोलीस स्टेशनला ज्याप्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता समोरच्यांवर, तो आजपर्यंत झालेला नाही. दुसरी गोष्ट की त्या बाईने आंदोलन केलं MSCB सोबत आणि त्यावेळी त्या बाईला MSCB metre मंजूर करून दिलं. परंतु जेव्हा तिथे मीटर MSCB लावायला गेली तेव्हा समोरच्या लोकांनी विरोध केला की ही जागा आमची मालकीची आहे, ह्याच्यामधून वायर तुम्ही न्यायची नाही. मॅडम विषय
म्हणजे ती कोण आहे नक्की, मालकी कोणाची जागा आहे, कोण आहेत ते?
जागा शासनाची आहे, कारण की आम्ही गाव नकाशा आणि गटबुक नकाशा काढला त्यावेळी त्या बाईचा येण्या जाण्याचा जो मार्ग आहे रस्ता, हा रस्ता पारंपरिक रस्ता दाखवला जातोय नकाशामध्ये. तर जर पारंपरिक रस्ता असेल आणि ऑलरेडी मॅडम त्या रस्त्यामधून लाईटीचे पोल गेल्यात, त्या लाईटीच्या पोलवरून 2 वायरी गेल्यात, परंतु ती आदिवासी महिला असल्यामुळे केवळ आणि तिला तिथून हाकलण्यासाठी त्या लोकांनी तिसरी वायर त्या बाईच्या घरात जाऊ देत नाहीत. तर हा विषय महसूलच्या निगडीत आहे. आमची महसूल डिपार्टमेंटला रिक्वेस्ट आहे की फक्त जे काही कायदे आहेत ते कागदावर न राहता, आता कालच त्यांचा महसूल साप्ताहिक संपला 7 दिवसाचा, परंतु अशा पद्धतीने जर लोकांना लाईट नसेल दिली जात किंवा 5 ब्रास वाळूचा विषय असेल तर महसूल मंत्री मोठ्या मोठ्या घोषणा करतात किंवा सरकार मोठ्या मोठ्या घोषणा करतंय. आज तुम्हाला वाटत नाही मॅडम का ती विधवा महिला आहे, ती मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण होऊ शकत नाही का?
बरोबर.
ती सुद्धा मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे ना.
हा.
मग
आहेच आहेच, अधिकार प्रत्येकाला आहे.
मुख्यमंत्र्यांचे लाडके 2 भाचे आहेत आणि ती लोक अंधारात राहत आहेत. तो मुलगा 12वीला शिकतोय आणि अंधारात कसा अभ्यास करत असेल? आम्हाला हे सगळं प्रकरण जेव्हा आमच्या डोक्यात जाते ना तेव्हा आम्हाला रडू येते, ती बाई कशी वेदना सहन करत असेल.
मग उद्याच्या आमरण उपोषणामध्ये तिच्या घरामध्ये उजेड पडेलच का?
तर ती अशी आम्हाला नक्की कायद्यावर आणि लोकशाहीवर, त्याचबरोबर महात्मा गांधींनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या आंदोलनाचा मार्ग दाखवलाय त्या आंदोलनावर आमचा विश्वास आहे. आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम राहणार. वेळ आली तर उद्याला आम्ही सर्व संघटना आणि सर्व पक्षांना आवाहन करतोय की तुम्ही डीजे लावून नाचण्यापेक्षा पहिला त्या महिलेला साथ द्या, त्या महिलेची घरात लाईट पोहोचली पाहिजे.
बरोबर आहे. खरं त्याच दिवशी खरं मग उद्या नक्की आदिवासी दिवस साजरा होईल.
बरोबर. जर त्या बाईच्या घरात उद्या संध्याकाळपर्यंत लाईट पोहोचली तर आम्ही खरोखर आदिवासी दिवस साजरा करू आणि मोठ्या प्रमाणात साजरा करू.
साजरा. बरोबर आहे. तसेच या महिलेला न्याय मिळावा म्हणून लाल बावटा पक्षाने ठाम भूमिका घेतली असून हा पक्ष तिच्या लढ्याला पाठिंबा देणार आहे. महावितरण आणि तहसीलदार यांच्या विरोधात उभं राहणार आहे. 77 वर्षानंतर सुद्धा जर एक आई अंधारात राहून मुलांच्या भवितव्यासाठी झगडते तर हे विकासाचं अपयश आहे की बेदखलीचं वास्तव?